कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यांनो? एकदम भारी ना. अहो हा आजचा व्हिडिओ ना आपला एकदम इटुकला पिटुकला छोटासा आणि शॉर्ट आणि स्वीट व्हिडिओ होणार आहे. मला वाटलं नव्हतं माझी ही बारकी सासू एवढं भारी चित्र काढेल काढते ते. म्हणजे तो काढतो चित्र पण एवढं सुंदर आणि डिटेलमध्ये, ते पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. अरे ह्याच्यापेक्षा काय मोठे गर्वाची गोष्ट असू शकते. त्याला शाळेतनं प्रोजेक्ट भेटलेलं होतं महाराजांचं चित्र काढायचं, तर मला वाटलं काढेल काहीतरी असं म्हणजे जमेल तसं, पण एवढं डिटेलमध्ये जाईल ते मला वाटलं नव्हतं. हां, आता तो त्याचा त्यानं कलर च निवडताना म्हणजे तो खालचा कागद त्यानं तो निवडताना निळा कलर निवडला, म्हणून त्याला ना ते असं म्हणजे उठून दिसत नव्हतं मोबाईलमध्ये, पण त्यानं खरंच खूप छान काढलेलं. आणि आमच्या दोघांसाठी ही खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे. मला असं वाटतं त्याला ना असं क्लासेस वगैरे लावली पाहिजे चित्रकलेची, पण शाळेच्या अभ्यासातनं वेळच नाही भेटत हो ह्या सगळ्या बाकीच्या पोरांना ॲक्टिव्हिटी करून घेण्यासाठी. चला, मला वाटलेलं काहीतरी टाइमपास करेल, पण नाही, माझ्या पोरानं काहीतरी चांगलं केलं बरं का. अहो लेटच झालं ह्याच्या चित्रामुळे आणि घरातली कामं बिमं आवरोस तर उशीर झाला आणि रात्रीचे दहा वाजले. आणि आज होता जाऊबाईचा बड्डे, हो तिचा आज वाढदिवस होता. म्हणलं तिला छोटंसं गिफ्ट द्यावं. कसं आहे, डिलिव्हरी झाल्यानंतर बायका आहे ना घरात सात आठ महिने अडकून राहतात, म्हणून त्यांची चिडचिड होते.
हे काय?
गर्लफ्रेंडचा गर्लफ्रेंडचा बैल
हा घे घे घे
कशाला गर्लफ्रेंड, ती काय गर्लफ्रेंड पर बायको चहा प्रेमी वहिनी साहेब दाखव.
हे काय? आणि हे मागे.
घे ना वहिनी साहेब, लावया.
आ ते वहिनी लागते का?
अरे बाप्पा काय
म्हणून तिच्यासाठी असं केक घेऊन चाललेली होती. म्हटलं ती पण जरा खुश होईल. आणि तिथं ना केक शॉपमध्ये ना असे भारी म मराठी मराठी असे बोलतात ना काहीतरी एक वाक्य थोडक्यात हसरे वाक्य तसलं काहीतरी होतं. काय घ्यायचं काय कळत नव्हतं. हे लय भारी होतं. आयुष्य आयुष्य गंडले, हा सगळ्यांचंच आयुष्य गंडले. पण दक्षला एक घावलं बरं का काकूबाई, कारण का ती तिची काकीच लागते ना. मग आम्ही तिच्यासाठी काकूबाई आहे म्हणजे थंबनेल थंबनेलच बोला ना, काय बोलतात मला काय कळणं झाले, म्हणून आम्ही ते घेतलं. आता केक सिलेक्ट करायची वेळ आलेली होती. आईस केक होता. रात्रीचे दहा साडे दहा वाजून गेलेले आणि तिथं के आम्हाला केकचं दुकान पण भेटलं नाही. जे नाक्यावरती होतं ते घेतलं पटकन केक आणि चाललो. म्हणलं आता आता लेट चाललोय, बाळ जागा आहे का नाही काय माहीत नाही. पण हे आमचं बाळ आहे की नाही, जाऊबाईचं दुसरं बाळ, हे दिवसभर झोपतं आणि रात्री आठ वाजल्यापासून सकाळी आठ वाजेपर्यंत काहीतरी जागा असतं. म्हणलं चल ते तर जागा भेटलच. भारीपैकी दक्षच आवडीचा केक घेतला.
आपण फेमस करून टाकू ना आपण, डिस्काउंट देणार तो आपल्याला.
आता केकवर नाव काय टाकायचं हे जमतच नव्हतं, ठरतच नव्हतं काय टाकायचं. दक्ष म्हणत होता काकूबाई, मी म्हणत होती जाऊबाई. म्हटलं टाका काहीतरी, न्यू माव म्हणून पण टाकायचं होतं. म्हटलं चल, आलं मुलं झाल्यानंतर आईला ना मुलांमुळेच ओळखलं जातं, पण तिचं काय, म्हणून मी ना जाऊबाई म्हणून टाकायचं ठरवलं. जाऊबाई हे मराठीमध्ये असं भारी एकदम झाकमध्ये लिहून दिलेलं होतं. तिथंच आम्हाला अर्धा तास गे गेला बाबा, काय नाव टाकायचं, कुठला केक घ्यायचा, ते कुठलं थंबनेल निवडायचं. एकदाच घेतलं आणि आम्ही आता घरी चाललो. फक्त बाळ जागं पाहिजे होतं.
आणि काकूबाई फ्री ना?
हा जाऊ बाई.
नेक्स्ट टाइम केक तुला युट्यूबला.
नाही बाबा ग बस, तो हाय तो केक खायचा. एवढा मोठा केक घेतलाय तरी पण त्याला कप केक पाहिजे होताच. अगोदरच कारभाऱ्यांनी काल पेस्ट्री आणलेली फ्रीजमध्ये पडले, पण पोरांना काय दुकानात काय घेतलं दिसलं की पाहिजे म्हणजे पाहिजेच. आता न जाऊबाईचं माहेर, हो तिचं डिलिव्हरी झाली ते माहेरलाच आहे, तुम्हाला सांगितलं ना, तिथून काय तर दहा मिनिटावरच आहे. गेलो घरी तर पिल्लू जागच होतं.
हे बघ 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 इकडे बघ. अ, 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 अ.
पोरानं तर नुसतं घर डोक्यावर घेतलेलं होतं, सगळे वैतागलेले होते. एक तर तिच्या बड्डेनं तिच्या तिच्या माहेरच्या माणसाने वेगळा केक कापलेला, तिच्या नवऱ्यानं आणलेला ना आम्ही पण आणलेला होता केक. त्यामुळे ती अगोदरच ती लाल भडक तिचं कुंकवानं तोंड भरलेलं होतं. आणि दुसरं पोराचं रडायचं टायमिंग चालू झालेलं. आठ वाजले की आठच्या ठोक्याला ते रडायला चालू करतं आणि रात्रभर चालूच असतं. अर्धा वेळ तिच्या आईकडं असतं, अर्धा वेळ हिच्याकडं असतं. त्यामुळे ती वैतागलेली. आणि
नव्हता केला. हे बघ, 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 बघ.
घ्या माझ्या लाडक्या सखींनो, बजाऊबाईच्या वाढदिवसानिमित्त हे आमचं बाळ कसं वाटतंय, छान आहे ना? आता काय, आता रात्रभर जागच. आणि नवीन आयाचा हाच प्रॉब्लेम असतो. नवीन आया झाले की ना त्यांचं स्वतःसाठी वेळ भेटतो, ना क ना आपले कपडे भेटतात, ना मेंटल हालत ठीक राहते, ना केस व्यवस्थित राहतात. एकदम बाबा आपला अवतार इदू सकासारखा होऊन जातो. पण जाऊ दे, खूप त्रास होतो पाक डिलिव्हरी प्रेग्नन्सी राहिल्यापासून ते डिलिव्हरीपर्यंत. पण एकदा पोराच्या चेहऱ्याकडे बघितले की आपण आयाना सगळं काय विसरून जातो. कपडे काय हो, थोड्या दिवसानं बसतीलच ना.
ट्रिपल धमाका, ट्रिपल. अरे अनिश पण पाहिजे होता यार. आहे ना.
Happy birthday to you Daksha वाजव. Happy birthday to you, happy.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
हा बघतय कुठे बघतय. आयाचं नशीब पण असं असतं की एकटीने केक पण कापू शकत नाही. तिसरं भुंडुकलं पण हातामध्ये आलं, आलं ते आलं बरोबर केक कापतानाच उलटी केली.
गोड गोड लागतं उलटी घ्या घे लगेच घ्या बाबा.
मग काय, आया जेवायला बसल्या, कुठं काय खायला बसल्या, नवीन कपडे घातली की पोरांना लगेच कळतं शू शी आणि उलटी हे तिघांना हे तिघ तिघांपैकी एक ना एक तरी करायचं ठरवतात.
आवाज नाही. ठीक आहे, चला.
आई शपथ आता आई जेवायला बसल्या, सू करू का शी करू, आई शपथ आता आईनं नवीन कपडे घातले तर उलटी करू काय, असंच असतं पोरांचं बघा. मग काय, आपलं आयुष्य एक दोन वर्ष तर विसरून जायचं, जरा मेकअप शेकअप सगळं काय विसरायचं. ही माझ्या जाऊबाईची आई आहे बरं का, ते त्यांच्याच घरी असते, त्यामुळे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये जरा जास्त बघायला भेटतील. लय भारीपणे असा केक बिक सेलिब्रेट झाला आमच्या छोटूशा तिसऱ्या बुंडुकल्याबरोबर. तीन पोरं झालेत आमच्या घरामध्ये. आता कन्यारत्न तर आमच्या दोघींच्या पण नशिबात नाहीये, जाऊ दे चला. तर हा असा मस्तपैकी छोटूसा छटछुटीतमध्ये व्हिडिओ झाला. आणि अनिशानी भाऊ म्हणजे माझे दीर नव्हते बाळा, आम्ही केक आणला तेव्हा, कारण का त्यांचा केक कापून झालेला आणि हे लोक आज बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जाऊ नाही शकत, कारण का छोटंसं बाळ आहे म्हणून घरीच आणणार होते, त्यामुळे अनिश नव्हता व्हिडिओमध्ये. आणि हो, आता हा दुसरा व्हिडिओ आहे, हा दुसऱ्या दिवशीचा आहे बरं का, कारण का छोटूसाच व्हिडिओ होता, मी काय ठरवलं नव्हतं की हा व्हिडिओ पण टाकणार, पण म्हटलं चल शूट केला आहे रीलसाठी तर बनवून टाकूया. आता काय झालं दुसऱ्या दिवशी माहिती आहे का, कारभारी म्हणाले चल आल्यापासून घरीच आहे, थोडंसं तुला फिरवून आणतो ना, आज जेवण नको बनवू, चल आज बाहेर मस्तपैकी जाऊया डेटला. म्हणलं हॉटेल बिटेलमध्ये जायची इच्छा नाही, आ, एवढं काय भूक नाही.
असंच कुठंतरी मस्तपैकी एक दोन तास फिरूया.
ला ला ला.
कारभाऱ्यांचा मूड लय भारी होता. मग काय आमची मज्जाच ना. आता जास्त पैसे पण खर्च करायचे नव्हते आणि जास्त मग हॉटेलमध्ये पण म्हणजे पोट भरून पण जेवायचं नव्हतं. मग काय आमचं ठरलेलं आहे वसंत विहारची खाऊ गल्ली, भारी भारी आयटम भेटतात बरं का. आपल्या बारक्या सासूनं पहिल्यांदा मागवली मोमोज आणि मोमोज मला अजिबात आवडत नाही. पहिल्यांदा एक टेस्ट घेतली आणि ते ठेवून दिले. ही कारभाऱ्यांची टेस्ट होती बरं का पावभाजी, म्हणजे सगळ्यांनी आपापल्या आवडीचं बन मागवायचं ठरवलेलं.
पावभाजी दिसत नाही. ए थांब दक्ष. नाही नीलम, छत्री साईडला घेते नुसतं.
मग काय पहिला घा घास मी खात होतो तुम्हाला दाखवायला, तर पावभाजी एक नंबर निघाली.
थांब.
मी एक पाव खाल्ला, दक्षिण एक खाल्ला आणि कारभाऱ्यांना राहिलाच नाही. मग काय दुसरी प्लेट अजून मागवली.
खा तू खा और मोठा हो जा, खा.
आहा, आपल्याला काय घंटा फरक नाही पडत, कोण किती जाड होऊ दे काय होऊ दे, काय फरक पडत नाही. कारभाऱ्यांनी लय चिडवलं मला त्यांची पावभाजी वाचवण्यासाठी, पण काय पावभाजी वाचली नाही, आपण आपली पावभाजी दाबून खाल्ली. आता दक्षचं मोमोज झालं, कारभाऱ्यांची पावभाजी झाली. आता ते आम्ही दोघांनीच वर आपली ती सोडून द्या विषय. आणि तिसरी नंबर माझा होता, माझं फेवरेट फेवरेट म्हणजे एकदम बर एक नंबरला फेव फेवरेट सेजवन नूडल्स फ्रँकी. आयुष्यपत म्हणजे व्हेजवाली बरं का, जबरदस्त मला आवडते. आणि दक्षनं सेम सेजवन नूडल्स फ्रँकी चीजवाली मागवलेली. चीज खाल्लं लय हेवी हेवी वाटतं ना म्हणून. तर पहिली ऑर्डर आली बरं का, तर आम्हाला वाटलं न चीजवाली आहे फ्रँकी म्हणून ती दक्षला दिली. अहो त्यानं अर्धी खाल्ल्यानंतर दुसरी माझी आली, म्हणजे मा आली तर ती चीजवाली निघाली. मग चिटिंग झाली ना, धोका हो गया ना मेरे साथ, मेरा आधा उसने खाया ना, ये बाबा बराबर नहीं है.
थांब ना, आलं जवळ आहे. Tick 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 tick. हे खातोय बुक्कड.
मी पनीर नाही मागवलंय. हा, हे माझे मंचुरियन वालं.
<laughs>
कारभारी बिचारे सगळं त्यांना अर्धा अर्धा खायला भेटलं बघा. आणि लास्ट आणि लिस्ट म्हणजे लिस्टमध्ये नव्हतंच नव्हतं, ठरवलं नव्हतं. नाही नाही म्हणता आम्ही न काय बाबा मोमोज खाल्लं दोन प्लेट, प ते प किती पावभाजी तर तीन प्लेट झाली आणि फ्रँकी पण तीन झाल्या बाबा. आणि सगळ्यात शेवटी आईस्क्रीम, आईस्क्रीम म्हणजे माझं फेवरेट कोण, दक्षी कुल्फी आणि कारभाऱ्यांचं तिसरंच काहीतरी असतं बाबा. जबरदस्त आज मज्जा केली. जाऊ दे, वजन काय म्हणलं वाढत राहतं, जरा डायटिंग करू उद्यापासून नाहीतर परवापासून. तसं तर तेरवापासून पण लाई डायटिंग केली तर चालते सखीनं, आहे का नाही. मग काय मी म्हणते गणपती बाप्पा येऊन गेलो ना करूया ना डायटिंग. तसं तर ते मोमोज मला आवडत नाही, मग गणपती बाप्पाचं मोदक खाऊया ना. अहो ते कसलं मोमोज आणि फोमोज, मोदक आपलं एक नंबरच ना. मोमोज मोदकच्या पुढं कुणाचा तुकडा पडतोय वे. मग मी काय म्हणते जरा मोदक बिदक खाऊन झाल्यानंतर डायटिंग करतो, आहे का नाही. आज जरा खाऊया, मजा करूया. टाटा.